आणि या क्षणाची मोठी बातमी बघूयात. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय झालाय. कुर्ल्यामधल्या मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला देण्याचा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. धारावी प्रकल्पाच्या नावाखाली अदानी समूहाला ही जागा देऊ नये यासाठी खासदार varsha gaikwad यांच्यासोबत स्थानिकांनी अनेक दिवसांपासून या ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडलेलं होतं. मात्र हा सगळा विरोध न जुमानता आता आज बैठकीत हा निर्णय झालेला आहे. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. राजू,
यामिनी, पाहता आपण मंत्रालयाची बैठक संपलेली आहे. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय झालेले आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जी काही कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा जी आहे ती धारावी पुनर्विकासाला देण्यासाठीचा निर्णय जो आहे त्या मंत्रालयाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. खरं तर आपण पाहतोय की या निर्णयाला अनेक दिवसांपासून खासदार varsha gaikwad आणि धारावीकरांनी विरोध केला होता का धारावी पुनर्विकासाच्या नावाखाली अदानी समूहाला ही जागा दिली जाऊ नये.
हम्म
अनेक आंदोलनं सुद्धा केलेली होती, पोलिसांनी सुद्धा याला विरोध केला होता.
हम्म
धारावीकरांनी पंतप्रधानांना पत्र लिहून सुद्धा एक मोठा आंदोलनाची रूपरेषा आखलेली होती. मात्र सगळ्याला विरोध करून जे आहे तर या मदर डेअरीची जवळपास 8.5 हेक्टर जागा जी आहे ती या धारावी पुनर्विकासाला दिलेली पाहायला मिळते.
हम्म हम्म
त्यामुळे आता स्थानिक खासदार तिथल्या varsha gaikwad असतील, ज्योती गायकवाड असतील किंवा स्थानिक धारावीकर यांची नेमकी काय भूमिका आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील.
अगदी. मात्र हा राजू, मंत्रिमंडळाने हा जो महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे इतक्या सगळ्या विरोधाला न जुमानता, या संदर्भात आता काही चर्चा झालेली होती का? नेमका का हा निर्णय घेण्यात आला या संदर्भात काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं होतं का?
अगदी आपण पाहतोय की ही जागा जी आहे ती धारावी पुनर्विकासासाठी महत्त्वाची आहे. धारावीकरांना जर शिफ्ट करायचं असेल तर अनेक ठिकाणी जी आहे ती जागा उपलब्ध करावी लागेल आणि म्हणून या शाळेची जागा जी आहे, दूध शाळेची जागा जी आहे ती आम्हाला मिळावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती वारंवार होताना पाहायला मिळत होती आणि त्याला कुठेतरी विरोध जो आहे तो धारावीकरांनी दिला होता.
हम्म
आपण पाहतोय की धारावीच्या पुनर्विकासासाठी अगदी कुर्ल्याची ही जागा असेल किंवा देवनारचं डम्पिंग ग्राउंड असेल, मालाडची तिकडची जागा असेल, अशा अनेक जागांची जी आहे ती मागणी केलेली होती.
हम्म हम्म हम्म
देवनारचं डम्पिंग ग्राउंड जे आहे ते जवळपास दिलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी कुर्ल्याची जागा सुद्धा मोठी जागा देऊन अशा प्रकारची भूमिका विरोधकांची आपल्याला वारंवार पाहायला मिळत होती, धारावीकरांची पाहायला मिळत होती. मात्र हा सगळा विरोध जो आहे न जुमानता आता राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे आणि kurla मदर डेअरीची जी काही जागा आहे ती थेट आता या धारावी पुनर्विकासाला दिल्याचं पाहायला मिळते.
हम्म ठीक आहे,
त्यामुळे आता अदानी यांच्यावरती विरोधक जे आहे ते हल्लाबोल करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
दिली जाणार आहे. ठीक आहे राजू, धन्यवाद माहितीसाठी. तर मंत्रिमंडळाची बैठक होती, यामध्ये हा एक मोठा निर्णय आपण बघतोय. कुर्ल्यामधल्या मदर डेअरीची जागा ही आता धारावी प्रकल्पाला देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. धारावी प्रकल्पाच्या नावाखाली अदानी समूहाला ही जागा खरं तर देऊ नये यासाठी अनेक दिवसांपासून खासदार varsha gaikwad यांनी आवाज उठवला होता.